हॅलो, नमस्कार सर. मी पत्रकार सतीश राठोड बोलतोय मुंबईहून आणि क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेचा उपाध्यक्ष.
बोला ना. अच्छा अच्छा अच्छा.
साहेब, आत्ताच आपल्या एका सुरक्षा रक्षकावर हल्ला केला. त्याची सीसीटीव्ही फुटेज पण मी बघितली, त्यात आपल्या सुरक्षा रक्षकाचं चुकच नाही त्यात.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्या संदर्भात आपल्या मंडळाकडून काय उपाययोजना केलेल्या आहेत?
उपाययोजना म्हणजे आपण त्यांना अ, सांगितलेलं आहे.
आणि एक सर, मी तुम्हाला हे सांगू शकतो, तुमच्याशी जे मी बोलणार आहे ना, ही रेकॉर्डिंग बातमी लावणार आहे मी, आधीच सांगतोय.
बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे तुम्ही योग्य उत्तर द्यावं, म्हणजे कुठेतरी तुम्हाला अडचण नको यायला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका आहे.
बरोबर. हो हो.
तर मी असं ऐकलं की मंडळाचे अधिकारी कोणी लक्ष देत नाही, याच्या आधी सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत.
हं, हं,
तर हे बघा, जे मंडळामध्ये जे अधिकारी आहेत, जरी तुम्ही सचिव आहे, शासनाकडून तुम्ही सरकारी कामगार अधिकारी म्हणून आला आहात, पण तुमचा जो पगार आहे, सुरक्षा रक्षक जे काम करतात, ती जी लेवी भेटते त्या अंतर्गत तुमचा पगार होत असतो, तुमचा नाही तर पूर्ण मंडळाचा होत असतो, बरोबर?
हं, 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 हं.
तर तुमची प्राथमिक जबाबदारी ही आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांना ह्या गोष्टीचा सामना करण्यासाठी तुमचा पाठबळ महत्वाचा असतो आणि त्या पाठबळीमध्ये तुम्ही सहकार्य करायला पाहिजे आणि मंडळाच्या वतीने एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
आणि मी तुम्हाला हे बी सांगतो, मी लॉ करतोय, लॉ स्टुडंट आहे, त्यामुळे काही गोष्टी मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थितच उत्तर द्यावं ही माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
तर आता असं ऐकलं की कोणी लक्ष देत नाही, तर मग हे का होतंय?
नाही नाही, आम्ही त्यांना ऑलरेडी सूच जे ते डागा हॉस्पिटल आहे ना, त्यांना सांगितलेलं आहे.
हां हां हां. हं, हं.
हां, त्यांनी सी पीनं पण पत्र दिलेलं आहे इथे पोलीस सुरक्षा द्या म्हणून.
अच्छा. हं, हं, हं.
हां, आता त्यांची ते कारवाई सुरू आहे.
आणि
आपण त्यांना ऑलरेडी हे केलेलं, सूचना दिलेल्या आहेत अशा प्रकारचे.
माझं म्हणणं काय आहे, मंडळाकडून पत्र पोलीस स्टेशनला जायला पाहिजे, मी तर एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे ना सर.
हं, हं, हं.
तर एफ आय आर मंडळ तिथं मंडळातील कोणी अधिकारी गेले का तिथे एफ आय आर दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला?
नाही नाही नाही, आप आपल्याकडून एफ आय आर नाही झाला, ते डागा हॉस्पिटलकडून झालेलं आहे.
नाही नाही, व्हायला पाहिजे, पण मंडळाने ते मंडळाने पण त्यात पार्टीमध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बाजूमध्ये आपल्या मंडळाचं पण नाव कुठे ते जायला पाहिजे का नको तिथे?
त्यांच्याकडून पत्र. हं, बरोबर आहे.
कारण असे हल्ले बऱ्याच ठिकाणी होतात. मागे नाशिकमध्ये पण झालं, नाशिकमध्ये ते स्वतः इन्स्पेक्टर आणि जे काही राऊंडर येते हे स्वतः पोलीस स्टेशनला गेले एफ आय आर दाखल करण्यासाठी.
हं, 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 हं.
तर कुठेतरी मला असं वाटतंय की आपल्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होताना दिसतंय मला, तर कृपया करून असं होऊ नये.
बिलकुल बिलकुल.
अध्यक्ष साहेबांचं म्हणणं काय आहे याच्यावर?
अध्यक्षांचे माझं मी होतो बाहेर, माझ्याकडे ॲडिशनल चार्ज आहे गडचिरोली.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा
हां हां, त्याच्यामुळे मी आज आलो कालच तिकडून.
अच्छा.
हां, उद्या आता पूर्ण ते माहिती घेऊ आता.
मग अध्यक्ष कोण आहेत तिथं आता सध्या?
तिथे लोहिया साहेब आहेत.
सर, एक अपेक्षा आहे की तुम्ही साहेबांशी बोला तुम्ही आणि एफ आय आरच दाखल व्हायला पाहिजे.
हां.
असं काय आपण एन सी दाखल होऊन त्या गोष्टी पुढे काहीच होणार नाही, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म,
तर आपल्या माणसावर त्यांनी हल्ला केलेला आहे आणि ते सीसीटीव्ही मध्ये पूर्ण दिसतंय की यांनी कारण असताना हल्ला केला आहे की त्या गेटने जर तुम्हाला बाहेर जाण्याची ही नाही, फक्त इन आहे, आउट नाही त्या गेटने, तर मग हे हा?
हम्म. नाही, ते एकच गेट आहे तो जाणे आणि येण्यासाठी.
अच्छा, तोच आहे का?
हा, एकच गेट आहे, त्याच्यामुळे तिथे थोडा गर्दी असतो.
मग हा हा हा.
म्हणून त्यांनी ते पोलिसांची मागणी केली आम्हाला इथे म्हणजे पोलीस चौकी द्या म्हणून.
नाही, पण तिथं आता जो विषय आहे तिथं कशाबद्दल झाला यांचा विषय?
त्यांचा विषय आता आता तिथे काय गवर्दाळ असतो, कोण कशासाठी येतो हे काही समजतच नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
जाणारे पण येणारे पण एकच गेट आहे.
अच्छा
हा, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं इथे पोलिसाची चौकीची माग हे करा. त्यांनी दिलेलं आहे पत्र सीपीला.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा हा.
अजून मी बोलतो त्यांच्याशी. काही.